नवा गंध नवा आनंद निर्माण करीत प्रत्येक क्षण यावा. नव्या सुख आणि नव्या वैभवांनी आनंद द्विगुणित व्हावा. दीपक भाऊ आपणास वाढदिवसाच्या शुभेच्छा. आमदार गोपीचंद पडळकर व माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद शेठ पडळकर यांचा निष्ठावंत मावळा दीपक भाऊ माळी यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते दत्ताभाऊ माळी, आटपाडी तालुका भाजपा माजी अध्यक्ष उमाजी सरगर, युवक नेते दत्ताभाऊ काळे, हिवतड सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी व संतोष माळी, उमेश माळी, अमोल माळी, पोलीस पाटील अरुण सुतार, डॉक्टर रावसाहेब देशमुख, डॉक्टर प्रमोद धायगुडे, प्रकाश पाटील, ग्रामपंचायत सदस्या वैशालीताई माळी, लोकनियुक्त सरपंच रुपालीताई सरगर व माळी परिवार मित्र परिवारांकडून भाऊंना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.